Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्रात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर राज्यभरात त्यांनी आपला विस्तार करायला सुरुवात केली आहे. सोलापुरात सुद्धा शिंदे सरकारचा नवीन आराखडा तयार होत आहे. याच पार्श्वभूमीवर प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत आज शुक्रवारी दुपारी सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहात शहर आणि जिल्ह्यातील शिंदे सेनेचे नवीन पदाधिकारी निवडीसाठी बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला अमोल शिंदे, मनोज शेजवाल, अनिकेत पिसे, उमेश गायकवाड, तुकाराम मस्के, हरिभाऊ जाधव यांच्यासह मनीष काळजे तसेच ग्रामीण भागातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वप्रथम पदाधिकारी निवडीचा श्रीगणेशा करून निवडणुकीला सामोरे जाण्याच्या रणनीतीची चर्चा करण्यात आली.